केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले जळगावमध्ये आहेत. आठवले यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रिपाईचा मेळावा देखील होणार आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रिपब्लिकन ऑफ इंडिया पक्षाच्या ह्या मेळाव्याचं आयोजन जळगावमध्ये करण्यात आलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा हा जळगाव दौरा आहे. दरम्यान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मेळाव्यामध्ये रामदास आठवले हे मार्गदर्शन करतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आणि येणाऱ्या निवडणुकांसाठी कशा पद्धतीने रणनीती आखावी याबाबतचे देखील कानमंत्र रामदास आठवले हे कार्यकर्त्यांना देणार आहेत.